ISKCONचे भक्त कांदा आणि लसूण का नाही खात? त्याला दोन कारणं आहेत. सगळ्यात पहिले त्याची उत्पत्ती. त्याची उत्पत्ती ही राहू आणि केतूच्या रक्तातनं झालेली आहे. आणि दुसरं, त्याचा जो प्रभाव आपल्या शरीरावर आणि मनावर होतो तो राजसिक आणि तामसिक आहे. म्हणजे आपल्या शरीरात क्रोध हा फार प्रचंड प्रमाणाने वाढतो जर आपण राजसिक आणि तामसिक आहार घेतला. मन त्यामुळे अस्थिर राहतं आणि भगवंतावर आपलं मन केंद्रित करणं आपल्याला अवघड होतं. म्हणून भगवद्गीतेच्या 17व्या अध्यायात भगवंत म्हणतात, जसं अन्न आपण खाऊ तसं आपलं मन होईल. आणि भक्तीसाठी आपल्याला सत्वगुणाची जास्त गरज आहे, जिथे मन स्थिर आणि भगवंतावर केंद्रित होणं सहज शक्य होतं. म्हणून आपल्याला आहार असा घ्यायचा आहे ज्याने आपलं मन सहज भगवंतात लागेल. म्हणून हे लक्षात ठेवा, भोजन हे फक्त शरीरासाठी नाही, ती एक साधना पण आहे. हरे कृष्ण.